नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र कनिष्क आणि Kanishk Bite's या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण रेसिपी बघणार आहोत आईसाठी गाजर हलवा आणि प्रेमाची चव. मित्रांनो, थंडी सुरू झाली होती. गुलाबी थंडीत एक वेगळाच गारवा होता आणि मनात एक आठवण जागी झाली, आईच्या हातचा गरमागरम गाजर हलवा. पण यावेळी काही वेगळं करायचं होतं. ही चव आईच्या हातून नाही तर माझ्या हातून यायला हवी होती. म्हणून मी सरळ जाऊन आईला विचारलं, मम्मी, काय खाणार?
हा, गाजर हलवा.
हे ऐकताच माझ्या मनात आठवणी उमटल्या. लहानपणी आईने केलेला तो स्वादिष्ट हलवा, ज्या दिवशी तो शिजायचा घरभर वेलदोडांचा सुगंध दरवळायचा. आज तोच हलवा मी तिच्यासाठी बनवणार होतो, आईसाठी, तिच्याच प्रेमासाठी आणि तिच्याच आठवणीसाठी. आई लहानपणी शिकवत असे, गाजर लालसर आणि गोडसर असेल तर हलवा मस्त होतो. मी तेच निवडलं आणि आईने मला मदत म्हणून गाजर किसून दिले आणि मी बदाम आणि काजूचे कट करून घेतले. गाजर हलव्यासाठी लागणारे आता आपण मित्रांनो साहित्य बघूयात. आपण यासाठी घेतलेले आहे दोन किलो किसलेले गाजर, आपण दोनशे ग्राम तूप घेतलेलं आहे, बदामाचे काप केलेले आहेत, वेलची पावडर घेतलेली आहे, काजूचे काप केलेले आहेत, खसखस घेतलेली आहे, पाऊण किलो साखर घेतलेली आहे. मित्रांनो, साखर चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. एका मोठ्या कढईत तूप गरम केले, त्यात खसखस टाकली आणि मंद आचेवर हलकेच भाजले. मग त्यात किसलेले गाजर टाकलं आणि मंद आचेवर परतू लागलो. घरभर त्या हलक्या सुगंधाची लहर पसरली. गाजर पाच मिनिटे परतली आणि परत त्यात मी तूप टाकले आणि झाकून ठेवले आणि परत पाच मिनिटांनी गाजर परतून घेतले. कलर थोडा बदलला होता आणि गाजर सुद्धा मऊ झाला होता. आपण काजू आणि बदामाची काप टाकूयात आणि सर्व मिक्स करून घेऊयात. मी ठरवलं होतं की बदाम आणि काजू तुपात न भाजता तसेच टाकायचे, जेणेकरून त्यांचा नैसर्गिक स्वाद हलव्यात कायम राहील. आम्ही दूध आणि खवा न टाकताच गाजर हलवा बनवतो. तुम्ही सुद्धा आमच्यासारखी रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करून बघा. आता तुम्ही बघू शकता गाजर पूर्णपणे मऊ झाला आहे. यावेळेस आपण यात साखर टाकूयात आणि मस्त गाजर आणि साखर एकजीव करून घेऊयात. मित्रांनो, दोन मिनिटातच साखरेने आपलं पूर्ण पाणी सोडलं आहे आणि यातच पूर्ण गाजर हलवा परफेक्ट बनेल. आणि शेवटला वेलची पावडर टाकून गाजर हलव्याचं पाणी पूर्ण सुकेपर्यंत गाजर हलवा गॅसवर आपण ठेवणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फायनल आपला गाजर हलवा खाण्यासाठी तयार झाला आहे. आता हा गाजर हलवा मम्मीला देण्यासाठी पूर्णपणे रेडी झालेला आहे.
मम्मी.
हा. खूप सुंदर.